मुख्यमंत्री devendrafadnavis आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांमध्ये खलबतं झाली. फडणवीस, शिंदे आणि ajitpawar 1.5 तास यांच्यामध्ये बैठक पार पडली. तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत प्राथमिक चर्चा पूर्ण झाली. महायुतीतील समन्वयाचे विषय आणि महामंडळ वाटपाच्या प्रारूपावर चर्चा झाली. आगामी गणेशोत्सव आणि सणासुदीबाबतही चर्चा झाल्याची माहिती आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री अर्थात महायुतीतील तीनही पक्ष यांच्यामध्ये बैठक पार पडली. जवळपास 1.5 तास या तीन नेत्यांची बैठक पार पडलेली आहे. या बैठकीमध्ये आगामी निवडणुका यांच्या संदर्भात प्राथमिक चर्चा पार पडलेली आहे. अर्थात आगामी काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, मग त्या महानगरपालिकेच्या असतील, नगरपरिषदेच्या असतील, या सगळ्या निवडणुका पार पडणार आहेत आणि त्यामुळे त्या विषयावर प्राथमिक चर्चा महायुतीची आता पार पडलेली आहे. आपले प्रतिनिधी सुशांत सावंत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. अधिकचा तपशील त्यांच्याकडून घेऊ. सुशांत,
आपण जर बघितलं असेल तर काल रात्री मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांमध्ये बैठक झाली. खऱ्या अर्थाने बघितलं असेल तर आगामी महानगरपालिका निवडणुका असतील, स्थानिक स्वराज्य निवडणुका असतील, त्यामध्ये आपण जर पाहिलं असेल तर कशा पद्धतीने आखणी करायची, काय स्ट्रॅटेजी आखायची, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुका भाजपसाठी महत्त्वाच्या आहेत आणि महायुतीसाठी महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे ज्या ज्या ठिकाणी खरं तर महायुती होईल त्या त्या ठिकाणी महायुती एकत्र लढणार आहे. मात्र दुसरीकडे एकीकडे जर आपण बघितलं तर काही ठिकाणी स्वबळाची भाषा देखील भाजपच्या नेत्यांकडून केली जाते आणि त्यामुळे कुठेतरी वाद देखील निर्माण होतात. त्यामुळे अशा ठिकाणी काय करायचं, म्हणजे मुंबई असेल, ठाणे असेल, नवी मुंबई असेल, या महानगरपालिकांमध्ये काय रणनीती आखायची याबाबत देखील चर्चा झाल्याची आपल्याला माहिती मिळते. त्यासोबत मराठा आरक्षणाबाबत देखील चर्चा झाल्याची आपल्याला खात्रीलायक सूत्रांनी माहिती दिलेली आहे.
बरं, धन्यवाद सुशांत दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी.